दुसऱ्या वेताला आहे, सहा दात. हळू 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 सटकल गाळाची. हळू हळू हळू. 18 ते 20 लिटर पहिलं रू असताना पिळेले मित्रांनो. मोठ्या मापाची गाय आहे. 17 तारखेला 9 महिने पूर्ण होतील गाईला. गाय घरगुती बिगर बाल्याची आहे. कुठल्याही प्रकारची खोडखाड नाही, गॅरंटर आहे. लवकरात लवकर भेट द्या मित्रांनो. सगळ्या खोडी नडीला बांधेल राहू. एकदम जातीवंत मोठ्या मापाची गाय आहे. वडा वडा वडा. घरगुती खात्रीशीर आहे मित्रांनो. लवकरात लवकर भेट द्या. चार बाजूला चारच सड आहे. बिगर बालेची, बाई माणसानं पिळायची. अजून 15 दिवस बाकी आहे गाईला. गाईला कुठल्याही प्रकारची खोडखाड नाही. सगळ्या खोडी खाडीला बांधेल राहू मित्रांनो. पूर्ण गॅरंटी राहील. लवकरात लवकर भेट द्या. गॅरंटर आहे. चार चारच सड आहे. द्या बांधून. एकदम गरीब आहे. बस बस काढा. एकदम गरीब. पाईपलाईन पहा मित्रांनो. हे पहा, चार बाजूला चारच सड. 20 लिटर, आता 22 चालेल बरं का, 20 प्लसच चालेल मित्रांनो गाय. हे बघा जुवळ बिळ. अजून 15 दिवस काय गाय लागत, नाथ खुळा गाय लागल मित्रांनो. घरगुती आहे ही, काय बाजार बिजारची गाईचं नाही आहे बरं का. एकदम गॅरंटर आहे. सर्व खोडी खाडीला बांधेल राहू मित्रांनो. कुठल्याही प्रकारची खोडखाड असल्यास जबाबदार आपण राहू. सर्व बोलीमध्ये बांधेल राहू. लवकरात लवकर भेट द्या. चल का, चाल म्हणू चाल. एकदम जातीचं आहे. साच दात आहे बरं का मित्रांनो. हो, एकदम कोठान बिठान फुल मापाची. लवकरात लवकर भेट द्या. 100% यावर होईल, कोणालाच नाराज केलं जाणार नाही. आजच्या आजच भेट द्या मित्रांनो. 1-2 तासामध्ये विकून जाईल ग्रुपला टाकल्यावर.